नमस्कार आपण पाहत आहे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा हरित क्रांतीचे प्रणेते वसंतराव नाईक हे आधुनिक शेती आणि तंत्रज्ञानाचे शिल्पकार असून त्यांचे कार्य व विचार संपूर्ण शेतकऱ्यांसाठी प्रेरणादायी व अभिमानास्पद आहेत असे प्रतिपादन राज्याचे पण अल्पसंख्याक विकास मंत्री अब्दुल सत्तार यांनी व्यक्त केले तांडा तालुका सेगाव येथे आयोजित माजी मुख्यमंत्री स्वर्गवासी वसंतराव नाईक यांच्या एकशे अकराव्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते कृषी क्षेत्राला बळकटी मिळावी तसेच तरुणांना कृषी क्षेत्रात योग्य संधी उपलब्ध व्हाव्या यासाठी स्व स्वर्गवासी वसंतराव नाईक यांनी कृषी विद्यापीठाची निर्मिती केली असून कापूस एका अधिकार योजना पाणी अडवा पाणी जिरवा हरित क्रांती धवल क्रांती जलक्रांती यासारख्या योजना राबवल्या महाराष्ट्राच्या जडणगळणीमध्ये स्वर्गवासी वसंतराव नाईक यांचे महत्वपूर्ण योगदान असल्याचे अब्दुल सत्तार यांनी म्हणाले यावेळी फरदापूर शिवारात उभारण्यात येणार संत सेवालाल महाराज स्मारक असे त्यावेळी अब्दुल सत्तार यांनी म्हटले आहे जगप्रसिद्ध अजिंठा लेणी परिसरातील फरदापूर शिवारात उभारत उभारण्यात येणाऱ्या असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज स्मारक तसेच भीम पार्कच्या धर्तीवर संत सेवालाल महाराज स्मारक उभारण्यात येईल अशी घोषणा यावेळी अब्दुल सत्तार यांनी केली याबाबत मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांची भेट घेऊन येत्या दोन महिन्यात या प्रकल्पाला मंजुरी मिळवून देऊ असे अब्दुल सत्तार यांनी म्हटले आहे यावेळी स्वर्गवासी वसंतराव नाईक जयंती उत्सव थाटात पार पडला जंगला तांडा येथे माजी मुख्यमंत्री स्वर्गवासी वसंतराव नाईक यांच्या जयंती महोत्सव थाटात पार पडला फटाक्यांची आत्तबाजी पारंपरिक वाद्य स्वर्गवासी वसंतराव नाईक संत सेवलाल महाराज यांच्या जयघोषाने परिसर दुमून दुमून गेला होता कार्यक्रमात पावसाचे आगमन झाले होते तरी पावसाने देखील उपस्थितांचा उत्साह कायम ठेवला यावेळी बंजारा समाजाच्या वतीने अब्दुल सत्तार यांचा भव्य सत्कार करण्यात आला अब्दुल सत्तार यांचा जंगला तांडा गावात आगमन होताच समाज बांधवांनी त्यांचे पारंपरिक पद्धतीने गीत व नृत्य सादर करीत भव्य स्वागत सत्कार केला समाज बांधवांनी केलेला सत्कार माझ्यासाठी प्रेरणादायी असून या सत्कार सोहळ्याचे भारवून गेलो असल्याची भावना अब्दुल सत्तार यांनी व्यक्त केली मंत्री अब्दुल सत्तार यांनी परिधान केला बंजारा समाजाचा पोशाख सोयगाव तालुक्यातील बंजारा समाजात मंत्री अब्दुल सत्तार यांची प्रचंड लोकप्रियता आहे समाजाची होळी व इतर सण उत्साहात अब्दुल सत्तार नेहमी सहभागी होतात अब्दुल सत्तार यांनी या कार्यक्रमात बंजारा समाजाच्या पारंपरिक पोशाख परिधान केला होता नेहमी टोपी रुमाल परिधान करणारे अब्दुल सत्तार यांना बंजारा समाजाच्या पोशाखात पाहतात समाज बांधवांचा उत्साह दिवगिरीत झाला होता यावेळी म महिलांनी मुख्यमंत्री माजी लाडकी बहीण योजनेचा लाभ घ्यावा असेही अब्दुल सत्तार यांनी म्हणाले आहे राज्यातील सरकार हे लोककल्याणकारी सरकार असून मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शेतकरी शेतमजूर सर्वसामान्यांच्या हिताच्या अनेक योजना व निर्णय घेतले आहेत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना असून पात्र महिलां महिला भगिनींनी या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन अब्दुल सत्तार यांनी केले यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती दारासिंग चव्हाण माजी जिल्हा परिषद सदस्य गोपीचंद जाधव माजी सभापती रामदास पालोत्कर जितसिंग कारकोटक लकूसिंग नाईक माजी सभापती मूलचंद राठोड हिरा चव्हाण बाबू चव्हाण श्रावण राठोड सरपंच वसंतराव राठोड विशाल चव्हाण राणीदास चव्हाण भरत राठोड वरखिडी तांडा सरपंच विनोद जाधव नावी तांडा सरपंच सांडू राठोड यशवंत जाधव मेघराज राठोड अरविंद राठोड जामटी सरपंच राधेशम जाधव जंगला तांडा सरपंच भारत राठोड गाणेगाव सरपंच सुरेश चव्हाण डॉक्टर सुधाम चव्हाण डॉक्टर वसंत चव्हाण मदन राठोड देवारी सरपंच पंडित राठोड मगन जाधव राहुल राठोड नादा तांडा सरपंच देवीदास चव्हाण कानीराम जाधव बहुलखेडा सरपंच राजमल पवार गाणेगाव सरपंच हिरा राठोड यांच्यासह गणेश राठोड विजय राठोड भिला चव्हाण मदन चव्हाण जोगी राठोड युवराज राठोड मिश्रीलाल राठोड दारासिंग राठोड संतोष राठोड अंबादास जाधव सोना चव्हाण श्रावण जाधव रमेश चव्हाण साईराज चव्हाण नंदलाल चव्हाण बळीराम चव्हाण सुमित चव्हाण आदी समाजातील महिला पुरुषांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा